हवामानशास्त्र विभागाने पुढील पाच दिवसांचा अंदाज जाहीर केलाय राज्यात उन्हाचा चटका वाढला असून काही भागात रात्रीच्या तापमानात वाढ झाली आहे तसेच पुढील पाच दिवसात राज्यातील काही भागात उष्णतेची लाट आणि पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय तर राज्यातील उन्हाचा पारा एकेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलाय तर काही भागात ढगाळ हवामान झाला आहे मागील चोवीस तासात सोलापूर येथे राज्यातील सर्वाधिक म्हणजे एकेचाळीस अंश सेल्सिअस से से तापमानाची नोंद झाली पुढील दोन दिवस सोलापूर नांदेड लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील काही भागात रात्रीच्या तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे तर आणि पाच एप्रिल रोजी काही भागात हलक्या पावसासह अकोला चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे देशभरातील मागील चोवीस तासात कमाल तापमानाचा पारा चाळीस ते बेचाळीस अंशावर होता रायल काही भागात आणि पश्चिम मध्य प्रदेश झारखंड छत्तीसगड विदर्भ तेलंगणा आंध्र प्रदेश किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात कमाल तापमानात वाढ झाली आहे पुढील पाच दिवस उष्णतेच्या लाटांसह काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे